व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्ही मला शिव्याच घातल्या असतील आज. काय हे दिवसेंदिवस चाललंय, याचाही स्तर घसरत चाललाय असं मनातल्या मनात बोलला असाल. पण कसं आहे मित्र, आपल्या आजूबाजूला जे घडतंय ना ते इतकं वाईट आहे की नाईलाजानं अशा शब्दात व्यक्त व्हावं लागतं. तरीही मुद्दाम का होईना पण मी दिलेल्या या अश्लील शीर्षकाबद्दल आधी आपली माफी मागतो. खरंच मला माफ करा. विषय तसा महत्त्वाचा आणि संवेदनशील आहे. अनेकांनी यावर आवाज उठवलेला आहे यापूर्वी, पण दुर्दैव हेच की त्यावर तात्काळ कारवाईचा बोळा फिरवून सारवासारव केली जाते आणि पुढच्या चोवीस तासात पुन्हा त्याच जागी तेच उद्योग सुरू होतात. मी नेमकं कशाबद्दल बोलतोय असं कोडं पडलं असेल तर त्यावर थेटच बोलतो. आपल्या एम एम आर रिजनमधल्या शहरांमध्ये किंवा उपनगरांच्या रेल्वे स्थानक परिसरात जो उघड उघड चालणारा वेश्या व्यवसाय आहे त्याबद्दल मला बोलायचं आहे. स्टेशन लगतचा स्कूटर पार्किंगच्या जागा, तो एरिया, फलाट संपतो तो कोपरा, काही प्लॅटफॉर्म्सवरून बाहेर निघणारे चोर कप्पे, I mean shortcut रस्ते, या सगळ्या ठिकाणी अगदी स्टेशन बाहेरच्या बस स्टॉप्सवर किंवा एस टी स्टँड्सवर जिथं अंधारा कोपरा मिळतो तिथं उभ्या राहून काही महिला वेश्या व्यवसाय करताना दिसतात. त्यांच्याकडे आशाळभूत नजरेनं पाहणारे तुंबलेले भैये किंवा इतर आंबट शौकीन हे मग नकळतपणे तिथून जाणाऱ्या येणाऱ्या सुसंस्कृत घरंदाज लेकीबाळींकडे त्याच नजरेनं पाहत असतात. तर बलात्कार हा काय थेट शरीर संपर्कानेच होतो असं नाही, तर वखवकलेल्या नजरेनंही बलात्कार करणारे समाजात आदाशासारखे वावरत असतात. जिथं तुमच्या आमच्या पोरीबाळींचा किंवा आया मावशांच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा त्यांना असुरक्षित वाटावं असं वातावरण सभोवताली का निर्माण झालंय, कोणामुळे निर्माण झालंय याचा देखील विचार करावा लागतो. असंख्य बांगलादेशी, ओडिया, बंगाली, नेपाळी महिला, स्त्रिया या अवैध मार्गानं मुंबईत घुसलेल्या आहेत. या एकट्या नाही आहेत बरं का, त्यांच्यासोबत त्यांचा कुटुंब कबिला देखील आहे. त्यांना पोसण्यासाठी या रस्त्यावर उतरून शरीर विक्रयाचा सोपा मार्ग अवलंबताना दिसत आहेत. हे कृत्य बेकायदेशीर जरी असलं तरी त्याला या शहरातल्या कायद्याच्या रक्षकांचा छुपा सपोर्ट असतो. पोलिसांकडे तक्रारी गेल्या की ते येतात, हल्लागुल्ला करत नावाला त्यांना हुसकावून लावतात, मात्र नंतर अंधारात चिरीमिरी घेऊन निघून जातात. या चिरीमिरीच्या देवाणघेवाणीचे मोबाईलवर झूम करून शूट केलेले असंख्य व्हिडिओज आपल्या काही सबस्क्रायबर्सनी मला पाठवलेले आहेत. चर्चगेट ते विरार, सी एस एम टी ते कर्जत कसारा, अगदी पनवेल खांदेश्वर हार्बर लाईनवर देखील असंख्य रेल्वे स्थानकं या मंडी बाजारानं गजबजलेली असतात. जोगेश्वरी, कांदिवली, वसई ही पश्चिम रेल्वेवरची काही कुप्रसिद्ध रेल्वे स्थानकं आहेत जिथं बाहेर पडलात की शुकशुकचे आवाज येतात.
आता एक नवं फॅड आलंय नायगाव ते वसई हायवेवर, राष्ट्रीय महामार्गावर तृतीयपंथी वेशा म्हणजे ते काय म्हणतात त्याला, असे रंगरंगोटी करून काही पुरुष वेशा व्यवसाय करायला रस्त्याच्या कडेला अंधारात उभे असतात. या मंडळींना महिनोन महिने घरापासून लांब असलेले ट्रक ड्रायव्हर्स हे गिराईक म्हणून सापडतात. पण हल्ली आजूबाजूच्या फॅक्टरीजमध्ये काम करणारे परप्रांतीय तरुणही या दुर्री तिर्री एक्कावाल्यांसोबत घासाघीस करताना दिसतात. कशासाठी आता ओळखून जा तुम्ही. यांच्यावर कुणाचाही अंकुश दिसत नाही. पोलीस येतात आणि जातात. इथं मागच्या महिन्यात एका शौकीन ग्राहकाला तृतीयपंथीयांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. एकाचा रस्त्यावर अपघातही झालाय. आता त्याला पडली, तो त्याला त्याचा अपघात झाला, हे बरंच झालं, कर्माची फळं असंच आपण त्यावर बोलू शकतो. पण या सगळ्या प्रकारांपेक्षा किळसवाणा प्रकार हा आपल्या छोट्या छोट्या आणि काहीशा आतमध्ये लांब असणाऱ्या गावखेड्यातल्या निसर्गरम्य अशा देवस्थानांच्या बाबतीत घडताना दिसतोय. आमच्या वसई जवळच्या वज्रेश्वरी किंवा गणेशपुरीचं एक वेगळंच महत्त्व आहे स्थानिक भूमिपुत्रांच्या दृष्टीनं. आता सेंट्रलवर शहाड आणि टिटवाळा ही दोन महत्त्वाची स्थानकं आहेत. शहाडला विठ्ठल मंदिर तर टिटवाळ्याला गणपती बाप्पा. पण इकडे देवदर्शनाच्या नावाखाली काही चोरटे अनैतिक संबंध असणारे भुरटे लोक येतात. ते काही देवदर्शनाला येत नाहीत. अशा देवस्थानांलगत काही लॉजेस असतात. आता या लॉजेसचा जन्मच मुळी यासाठी झाला की भाविक कुटुंबासह येतात, त्यांना दर्शनाच्या वेळा गाठायच्या असतील तर मुक्काम करता यावा, देवळात अधिक वेळ थांबता यावं, यासाठी रात्री परत शहरात किंवा आपल्या घरी जाण्याची झंझट नको म्हणून काही देवस्थानांच्या धर्मशाळाही आहेत. तर तिथे फारशा सुविधा नसल्यानं, म्हणजे चांगले पलंग, गाद्या, ए सी, आंघोळीला गरम पाण्याची सोय, हे सारं तेवढं दर्जेदार नसल्यानं मग या परिसरातल्या लॉजेस वाढण्याचं पेव फुटलं. पण भाविक काय दररोज दर्शनाला येणार आणि या लॉजेसमध्ये मुक्काम करणार असं तर नाहीये. मग एरवी हे लॉजेस वापरले जाऊ लागले ते अनैतिक संबंधांच्या लैंगिक तृप्ततेसाठी. एवढं तर मी मोठ्या धीरानं बोललोय, पण पुढचं बोलवत नाहीये मला, कारण तुम्ही म्हणजे आमच्या माझ्या परिवाराचे, आकार परिवाराचे सदस्य, नेहमी माझं राजकीय विवेचन ऐकायला येतं आणि आज हे काय भलतंच असं तुम्हाला वाटेल नाही का? कसं आहे मित्र, हे सगळं भलतं जरी असलं ना तरी महत्त्वाचं आहे. आपल्या श्रद्धास्थानांना यवनांच्या कबरींचा, मजारींचा विळखा पडला तर आपण खवळून उठतो आणि आपण बोलतो नाही का? पण त्याच देवस्थानांना अनैतिक संबंधांसाठी खाटा टाकून खोललेला कुंटणखाना वेढा घालत असेल तर त्यावरही आपल्याला बोललं पाहिजे. माझ्या एका सबस्क्रायबर मित्रानं चार दिवसांआधी मला एक व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला होता. त्यात त्यानं त्याला आलेला अनुभव सांगितला. हा अनुभव मला किंवा तुम्हाला आयुष्यात कधी ना कधीतरी वेगळ्या पद्धतीने आलेला असणारच, म्हणून मी त्यावर लगेच रिॲक्ट झालो नाही. पण माझ्या जवळच्या मित्रानं काल त्याच्यासोबत घडलेला एक किस्सा सांगितला.
म्हणजे बघा, काही गोष्टी घडवून येण्यासाठी म्हणजे बघा, आता आज मी ज्या विषयावर बोलतोय ते बोलावं यासाठी मला इन्स्टिगेट करणाऱ्या अशा ज्या काही दोन चार घटना घडल्या, म्हणजे एकतर आधी घडलेली घटना त्या व्हॉट्सअप मेसेजमुळे मला माहिती होतीच, पण माझा एक मित्र आहे जवळचा, वसई विरारमध्येच राहतो, त्याने मला जो किस्सा सांगितला आणि तळपायची आग मस्तकात गेली. तर टिटवाळा असो की वज्रेश्वरी, अगदी शिर्डी देखील याला अपवाद नाही बरं का. म्हणजे माझ्या ज्ञात असलेल्या ज्या काही देवस्थानांच्या बाबतीत या घटना घडतात, टिटवाळा आहे, त्यात वज्रेश्वरी आहे, शिर्डी देखील आहे. या देवस्थानांकडे जाताना आपण रेल्वे स्टेशनवरून किंवा एस टी स्टँडवरून जिथ जिथवर आपण पोचू शकतो तिथून मग आपल्याला रिक्षा करावी लागते. रिक्षा करतो, रिक्षात बसल्यावर जे काही होतं तेच खरं तर या व्हिडिओ करण्यामागचं मुख्य कारण आहे. सगळेच रिक्षावाले असे असतील असं माझं म्हणणं नाही, पण बहुतांश बहुतांश रिक्षावाल्यांना त्या लॉजेसच्या मालकांकडून गिऱ्हाईक आणण्यासाठी प्रोत्साहनपर रक्कम ऑफर केली जाते असं म्हणतात. रिक्षात एक पुरुष आणि एक स्त्री बसली की त्यांच्यात नेमकं नातं काय हे जाणून घेण्याची तसदी अजिबात घेत नाही ते लोक. आणि ते अशी तसदी न घेता हे रिक्षावाले त्यांना रूम पाहिजे का, तासांच्या हिशोबाने पण मिळेल, किती वेळ थांबणार, ए सी पाहिजे की नॉन ए सी असंही विचारतात. आपण नाही म्हटलं की बघून घ्या, बघून तर घ्या रूम कशी आहे, मॅडम खुश होतील. चायला याला काय माहिती सोबत बसलेली स्त्री यानं दाखवलेला लॉजवरचा रूम बघून खुश होणार आहे. परवाचा तो किस्सा असा आहे की आमचा तो मित्र आपल्या आईसोबत आईसोबत टिटवाळ्याला गेला होता, राहायला कल्याणला आहे. आता त्याचं वय एकवीस, याची आई पन्नाशीत आलेली. पण रिक्षावाल्याला ते दिसलं नाही की या स्त्रीनं, या माऊलीनं त्या पुरुषाला आपल्या कोशात वाढवून जन्म दिलाय, ही आई आहे त्याची. लॉजवरच्या रूमवर झोपायला नाही तर बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेत मायलेक. पण हे भडभुंजे धंद्याला लागलेले, चार पाचशेच्या लालसेनं येता का रूमवर असं विचारून मोकळे झाले. आमचा तो मित्र रागानं त्या रिक्षातून उतरला आणि मग दुसरी रिक्षा करून देवदर्शनाला गेला. अख्खा परतीचा प्रवास तो त्याच्या आईच्या नजरेला नजर भिडवू शकला नाही. काय जग झालंय, काय वेळ आली आहे, असं भंगार बनत चाललेल्या जगाला नावं ठेवत, दोष देत त्याच्या आईनं ती वेळ मारून नेली. पण हा आमचा बंदा आपल्या जन्मदात्या आईला लवून बापाला सलाम करणाऱ्या जातकुळीतला नाही ना. त्याला या नालायक दल्ल्यांनी त्या चादरमूत जमातीत नेऊन बसवला. ही आहे मानसिक अनैतिकता. पण आमच्या देवस्थानांच्या भोवती जर हे असं सर्रास होत असेल तर असेल तर म्हणजे होतच ते. अगदी दररोज या शहरातली असंख्य जोडपी देवदर्शनाच्या नावाखाली या लॉजेसमध्ये झोपायला येतात. अगदी शाळा कॉलेजेसमधल्या कोवळ्या पोरापोरींचाही इथं राबता असतो. पण त्यांच्याकडून ओळखपत्र घेताना त्या ओळखपत्रावरचं वय बघणं, काही ठिकाणी तर ओळखपत्र पण घेत नसतील, किमान त्या जोडीतल्या मुलीचं वय तरी तपासणं, एवढी तरी नैतिकता यांच्याकडे शिल्लक असायला हवी, पण ती नाहीये. प्रत्येक शहरात तुंबलेल्या गटारांना वाट करून देणाऱ्या नाळ्या असतात, तशाच काही मानवी वस्त्याही असतात शहरा शहरांमध्ये, ज्याला रेड लाईट एरिया म्हणतो आपण. पण जिथं अडला नडला भक्त आपल्या देवासमोर नतमस्तक व्हायला जातो, त्या आमच्या देवस्थानांना काही लोकांनी रेड लाईट एरिया बनवून टाकलाय. रस्तोरस्ती नाक्या नाक्यांवर हा लाल रंग आता सामान्य लोकांना घाबरवून सोडतोय. घरंदाज स्त्रियांच्या उजळ माथ्यानं वावरण्यावर बंधनं आली आहेत, पण कायद्याचं पालन आणि अनुचालन करणाऱ्या त्या कायद्याच्या रक्षकांनी का या प्रकाराकडे कानाडोळा केलेला आहे? हजार पाचशेची चिरमिरी आयुष्यभर पुरणार आहे का तुम्हाला? उद्या तुमच्या आई बहिणी त्याच रस्त्यांवरून जाणार नाहीयेत का? त्यांना एखाद्या आंबट खवचटानं विचारलं आती है क्या, तर काय करणार तुम्ही? समजा तुम्ही तुमच्या आई बहिणीसोबत लेकीसोबत देवस्थानाकडे निघालात आणि तुम्हाला त्या रिक्षावाल्यानं विचारलं साहब रूम चाहिए क्या, तर कसं रिॲक्ट व्हाल तुम्ही? आदरणीय गृहमंत्र्यांनाही माझा सवाल आहे, हातात तलवारी नाचवणाऱ्या, सोडा वॉटर बॉटल्स फेकणाऱ्या, बंदुकीचा धाक दाखवणाऱ्या गावगुंडांना आटोक्यात आणणं हेच तुमच्या फोर्सचं काम नाहीये. तर सरळ मार्गी सामान्य माणूस जगत असताना त्याला अशा अनैतिक धंद्यांचा त्रासही होता कामा नये. देवळात जाताना झोपायला जातो ही फिलिंग यायला नको याची काळजी घ्यायला हवी. आणि हे घाणेरडे धंदे जे हरामखोर उजळ माथ्यानं करतायत त्यांना नागडं करून रस्त्यावर आणून चोपलं पाहिजे, हे सुद्धा तुमच्या कायदा सुव्यवस्था पालनातलं एक कर्तव्य तुम्ही पार पाडणं गरजेचं आहे. मित्रो, यात कुठलंही राजकारण नाही म्हणून पाहायला ऐकायला कुचराई करू नका. हा विषय तुमच्या आमच्या इब्रतीवर पडू शकणाऱ्या दरोड्याशी संबंधित आहे, तेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. जाता जाता एक सूचना करतो, तुमचे अनुभव आणि तुम्ही पुरावा म्हणून शूट केलेलं फुटेज हे मला व्हॉट्सअप करू नका, कारण गेल्या चार दिवसांपासून या घाणेरड्या क्लिप्सनी माझा फोन भरून गेलाय. इतक्या क्लिप्स पाठवल्यात लोकांनी मला. संबंधित यंत्रणांना जागं करण्यासाठी किंवा त्यांना जाग येण्यासाठी या क्लिप्सचा वापर आपण योग्य वेळी करूच, पण आता किमान त्या नैतिकतेला जागणं हे काम कायदा सुव्यवस्थेच्या रक्षकांचं आहे. आपण कुठे कुठे पुरे पडणार नाही का? तुर्तास इतकंच. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.